इयत्ता दहावी, विषय मराठी, धडा पाचवा, वसंतहृदय चैत्र. स्वाध्याय. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे दिलेल्या वैशिष्ट्यावरून झाडाचे नाव लिहा. वैशिष्ट्ये: झाडाचे वेलीचे नाव. अ. निळसर फुलांचे तुरे, कडुनिंबाचे झाड. आ. गुलाबी रंगांची कोवळी पालवी, पिंपळाचे झाड. ई. गुलाबी गेंद, मधुमालती. ई. कडवट उग्रवास, करंजाचे झाड. उ. दुरंगी फुले, घाणेरी. उ. तीन पाकळ्यांचे फूल, माडाचे झाड. ए. पायापासून डोकीपर्यंत लादली गेलेली फळे, फणस. प्रश्न दुसरा, खालील संकल्पनांचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. एक. चैत्र हा खरा वसंतात्मा मधुमास आहे. उत्तर, वसंत ऋतूतील सर्व सर्जन, निसर्गातील सौंदर्य, विविध वृक्षांवर डोलणारी मधुर रसांनी भरलेली फळे यामुळे वसंताचे खरेखुरे परिपूर्ण उत्कट दर्शन चैत्रातच होते. म्हणून चैत्र हा खरा वसंतात्मा मधुमास आहे. दोन. काळी कबरी घरटी चित्रलिपीतली सुंदर विरामचिन्हे वाटतात. उत्तर, अवतीभोवती दिसणारी सुंदर सुंदर निसर्गदृश्ये म्हणजे निसर्गाची चित्रलिपीच होय. निसर्ग न्याहाळता न्याहाळता मन या घरट्यांजवळ थोडेसे रेंगाळते, पुढे सरकावे असे वाटतच नाही. इथे आपण जणू विराम घेतो. तीन. माधुर्याचा हा थेंब अभिरुचीला पुरेसा वाटतो. उत्तर, एखादे लोभसवाणे दृश्य ते चिमुकले असले तरी मनाला खिळवून ठेवते. त्या चिमुकल्या रूपातले अल्पस्वरूप दर्शन म्हणजे माधुर्याचा एक थेंब असतो.
प्रश्न तिसरा, योग्य जोड्या जुळवा. अ गट, ब गट. एक, लांबलचक देठ. दोन, अर्धवर्तुळ पांढरी टोपी. तीन, भुरभुरणारे जावळ. अ माडाच्या लोंब्या, आ कैऱ्याचे गोळे, ई करंजाची कळी. उत्तर, लांबलचक देठ, कैऱ्याचे गोळे, अर्धवर्तुळ पांढरी टोपी, करंजाची कळी, भुरभुरणारे जावळ, माडाच्या लोंब्या. प्रश्न चौथा, खालील तक्ता पूर्ण करा. शब्द अर्थ. निष्पर्ण, पाने निघून गेलेला. निर्गंध, गंध निघून गेलेला. निर्वात, हवा नसलेला. निर्गर्वी, गर्व नसलेला. निस्वार्थी, स्वार्थ नसलेला. प्रश्न पाचवा, खालील वाक्यात योग्य ठिकाणी कंसातील योग्य वाक्यप्रचार वापरून वाक्ये पुन्हा लिहा. वाक्यप्रचार: रुंजी घालणे, कुचेष्टा करणे, पेव फुटणे, व्यथित होणे. अ लहान सहान अपयशाने दुःखी होणे अयोग्यच. उत्तर, लहान सहान अपयशाने व्यथित होणे अयोग्यच. आ गुंजारव करत भ्रमर फुलांच्या अवतीभोवती फिरत असतात. उत्तर, गुंजारव करत भ्रमर फुलांच्या अवतीभोवती रुंजी घालतात. ई मोठ्या माणसांबद्दल चुकीचे बोलणे हा सुद्धा अपराधच. उत्तर, मोठ्या माणसांबद्दल कुचेष्टा करणे हा सुद्धा अपराधच. ई सध्या घरामध्ये उंदरांची संख्या वाढल्याने अनेक पाहुण्यांच्या पिशव्या कुरतडल्या गेल्या आहेत. उत्तर, सध्या घरामध्ये उंदरांचे पेव फुटल्यामुळे अनेक पाहुण्यांच्या पिशव्या कुरतडल्या गेल्या आहेत. प्रश्न सहावा, खालील शब्दांमधील प्रत्यय ओळखून तक्ता पूर्ण करा. शब्द प्रत्यय त्याच प्रत्ययाचा वेगळा शब्द. एक, अतुलनीय, नीय, प्रशंसनीय. दोन, प्रादेशिक, ईक, सामाजिक. तीन, गुळगुळीत, ईट, मुळमुळीत. चार, अनुकुचीदार, दार, टोकदार.
प्रश्न सातवा, खालील वाक्यातील अधोरेखित नामांचा प्रकार ओळखून चौकटीत लिहा. अ. अश्विनीला पुस्तक वाचायला आवडते. आ. अजय आजच मुंबईहून परत आला. ई. गुलाबाचे सौंदर्य काही निराळेच असते. ई. रश्मीच्या आवाजात वेगळाच गोडवा आहे. अश्विनी विशेषनाम, पुस्तक सामान्य नाम. अजय विशेषनाम, मुंबई विशेषनाम. गुलाब विशेषनाम, सौंदर्य भाववाचक नाम. रश्मी विशेषनाम, गोडवा भाववाचक नाम. प्रश्न आठवा, खालील ओळी वाचून दिलेल्या शब्दांसाठी त्यातून योग्य पर्यायी शब्द शोधून लिहा. जो आपल्या आनंदात सोबत असतो, दुःखात सोबत करतो आणि आपण जर वाट चुकत असू तर कान पकडून आपल्याला योग्य वाट दाखवतो, तोच खरा मित्र असतो. काय करावे हे सांगत असताना काय करू नये हे सांगणेही महत्त्वाचे असते. कर्ण कान, सोबती मित्र, मार्ग वाट, हर्ष आनंद. प्रश्न नववा, स्वमत. अ. चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, चैत्रात नवपल्लवांनी गर्द झाकलेल्या विविध रंगांच्या फुलांनी डवरून गेलेल्या वृक्षलतांचे दर्शन घडले की समजावे हा वसंत ऋतूच आहे. वसंत ऋतूची सुरुवात फाल्गुनात होते. चैत्रामध्ये वसंत ऋतू ऐन भरात आलेला असतो. त्यातही पिंपळाची पालवी डोळ्याचे पारणे फेडून टाकते. हिरव्या पोपटी रंगाच्या अनेक छटा झाडांवर लहरत असतात. पिंपळाचे झाड जसजसे या नवपल्लवांनी डवरून जाते तसतशी ही गहिऱ्या गुलाबी रंगांची पाने उन्हात झळाळू लागतात. जणू काही गुलाबी रंगांचे सुंदर सुंदर गेंदच झाडावर फुललेले आहेत असा भास होऊ लागतो. हे दृश्यरूप डोळ्यात साठवता साठवता पानांची सळसळ ऐकावी ती पिंपळाचीच. किंबहुना पिंपळ पानांच्या सळसळीवरूनच झाडांच्या पानांची सळसळ हा शब्दप्रयोग रूढ झाला आहे. आनंददायक, आल्हाददायक, मनमोहक, मनोरम, हृदयंगम, विलोभनीय, नितांत रमणीय, रम्य ही सर्व विशेषणे चैत्र महिन्यातील पालवीने डवरलेल्या पिंपळाला एकाच वेळी लावता येतील.
आ. चैत्र महिन्यातील पक्ष्यांच्या घरट्यांना लेखिका वसंताच्या चित्रलिपीतली विरामचिन्हे म्हणतात. या विधानाची सत्यता पटवून द्या. उत्तर. चैत्र महिन्यात सृष्टी सौंदर्याने न्हाऊन निघते. अनेक रंगांचे विविध आकार फुलांच्या रूपात डोळ्यांचे पारणे फेडतात. सर्वत्र नवनिर्मितीचा उल्हास भरलेला असतो. या सर्वांचा कळस गाठला जातो तो पक्ष्यांच्या घरट्यात. पक्ष्यांची घरटीसुद्धा कशी अनेक लोभस आकारात निर्मिलेली. काही कबरी घरटी लक्ष वेधून घेतात. काही लोंबत्या आकारांची, काही वाटोळ्या आकारांची, काही पसरट गोल अशी विविध रूपातील घरटी असतात. ही घरटी रमणीय निर्मितीचे दर्शन घडवतात. ई. वसंत ऋतूशी निगडीत तुमची एखादी आठवण समर्पक शब्दात लिहा. उत्तर. वसंत ऋतूचे दिवस होते. मामाच्या शेतात एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल शंभर आंब्यांची झाडे होती. त्या प्रत्येक झाडाला वेगवेगळी नावे. काही आंबे लोणच्यासाठी प्रसिद्ध होते तर काही रसासाठी. काही आंबे आकाराने खूपच लहान. त्याचे नाव गोटी आंबा. त्याचा पार खूपच गोड. एका आंब्याचे नाव केसरी आंबा. त्याचा रंग केसरी. तो आकाराने मोठा आणि चवीने गोड होता. आम्ही सकाळी लवकरच शेतात गेलो. शंभर झाडांपैकी दहा झाडांच्या कैऱ्या मी स्वतःच दगड मारून पाडल्या. प्रत्येक कैरी वेगळी होती. पूर्ण दिवस कैऱ्या पाडण्यातच गेला आणि जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा पाय भयानक दुखत होते. घरचा रस्ता धरला आणि सरळ घरी गेले. जेवण केल्या केल्या कधी झोप लागली ते समजले पण नाही.